या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील पत्ता बी पद्मशाली नगर एमआयडीसी अक्कलकोट रोड लाईफ लाईन केमिकल फॅक्टरी जवळ फेवर समोर सोलापूर प्रोप्रायटर राजय़्या गज्जम चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ ऐंशी सत्त्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी श्री तोगटवीर क्षत्रिय समाजाचे कुलगुरू श्री श्री दिव्य ज्ञाना नंदगिरी महाराज यांचे विडी घरकुलेतील तोगटवीर युवक संघटनेचे अध्यक्ष दत्ता महाराज बडगणजी यांच्या वैष्णवी देवी मंदिराजवळील निवासस्थानी स्वागत करण्यात आलं तोगटवीर युवक संघटनेचे अध्यक्ष दत्ता महाराज बडगंची यांनी कुलगुरूची पाद्यपूजा करून शुभाशीर्वाद आणि गुरु उपदेश घेतला यावेळी तोगटवीर क्षत्रिय समाजाचे तुकाराम गट्टी हरीश पुरुड गोवर्धन मॅकल श्रीकर पुरुड किरण आकीन सदानंद आकिन दिगंबर बडगंची यांच्यासह तोगटवीर क्षत्रिय समाज युवक संघटनेचे अध्यक्ष दत्ता महाराज बडगंची यांच्या परिवारातील सदस्य आणि भक्तगण श्री श्री दिव्य नानानंदगिरी महाराज महाराजांचे आशीर्वाद घेतले जुना पुणे नाखा विहार सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक थ्री टी एम आर आय टेस्ट कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदबा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध या मशीनद्वारे मेंदू मज्जारज्जू रज्जू संधिवार व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत स्कॅन टायमिंग एम आर आय मशीनचा कमी आवाज मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरीय रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय याशिवाय बलदबा फर्टिलिटी पॉइंट टेस्टेटिव बेबी सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून आय एफ अर्थात व्यंधत्वावर समुपदेशन व्यंधत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा स्त्रीगतज्ञ डॉक्टर संपत बलदवा स्त्रीरोगतज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल वसंत विहार जुना पुणे नाका साई सुपर मार्केट जवळ सोलापूर मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा